All Martial Art Self Defence Association Solapur, Jantarajya News Channel Solapur आणि सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालय तसेच परिवर्तन बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिलांकरता 6 मार्च 2024 रोजी होतकरू महिला, अल्पवयीन मुली, कॉलेज तरुणी, गृहिणी यांना अन्याय व अत्याचाराविरुद्ध सक्षम बनवण्याकरता मोफत महिला संरक्षणाचे धडे शिकवण्याकरता मुंबईचे रिटायर्ड पोलीस अधिकारी बी. के. पवार यांचे महिलांबद्दल मार्गदर्शन आणि प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले असून 6 मार्च रोजी राजीव गांधी इंडोअर स्टेडियम या ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सोलापुरातील महिलांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष लक्ष्मण चंदन शिवे यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.